सर्वांना नमस्कार. आज माझ्या परिघात सेवा समूह मेडशिंगीतर्फे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाळके वस्ती या वाळके वस्ती शाळेच्या समोर दोन वडांच्या रोपाचं वृक्षारोपण आपण या ठिकाणी करतो आहोत. तर या ठिकाणी वड लावताना वड का लावायचा, तर वड हा आपल्या भारतीय संस्कृतीत पूजला जाणारा वृक्ष आहे. वटपौर्णिमेला सुवासिनी बायका वडाची पूजा करतात की नवऱ्याला दीर्घायुष्य लाभावं म्हणून. पण फक्त एवढंच महत्त्व नसून वृक्षमित्र सयाजी शिंदे सांगतात की एक वड एक कोटी लिटर पाणी एका पावसाळ्याच्या हंगामात भूजलामध्ये पा भूजल पातळी वाढवण्यासाठी मदत करतो. एक वड एक कोटी लिटर पाणी भू जमिनीमध्ये मुरवतो आणि एवढ्या पाण्यामध्ये जवळजवळ छत्तीस एकर क्षेत्र बागायती होतं. मग आपल्या गावाचं क्षेत्रफळ काढलं किती एकर आहे त्याला छत्तीसून भाग भागलं आणि जेवढा जेवढा भागाकार येतो तेवढे जर वटवृक्ष आपल्या गावामध्ये झाले तर आपल्या गावाची भूजल पातळी एवढी वाढेल की आपल्या गावाला कधीच पाणी कमी पडणार नाही. या हे यामागचं शास्त्र आहे. तसंच चोवीस तास ऑक्सिजन देणारा हा वृक्ष आहे. आपण लहान असताना सूरपारंबीचा खेळ खेळायचो, पण हल्लीच्या युगामध्ये मोबाईलचं व्यसन लहान मुलांना वाढत चाललेलं आहे आणि हे जे जुने खेळ होते ते संपत चाललेले आहेत. आताच्या हल्लीच्या पिढीला सूरपारंबी हा खेळ सुद्धा कदाचित माहीत नसेल आणि अशा सूरपारंबीच्या खेळामुळे शरीर सौष्ठव असो किंवा व्यायाम असो, या खेळातून व्यायाम घडायचे. ह्या मोबाईलमुळं मुलं कमकुवत होत चाललेले आहेत आणि ह्या वृक्षारोपणाच्या ह्याच्यातून आपण वडाच्या झाडांचं जास्तीत जास्त संवर्धन करून ही जुनी संस्कृती आपली टिकवण्यासाठी सूरपारंबीचा खेळ असो, वटपौर्णिमा असो किंवा भूजल पातळी वाढवण्यासाठी वडाचा उपयोग असो किंवा चोवीस तास ऑक्सिजन देणारा वृक्ष असो, असे वडाचे हजारो उपयोग आहेत. आमचे वृक्षमित्र भक्तराज गर्जे सर सांगतात की मुंगीपासून हत्तीपर्यंत सर्व सजीवांची भूक भागवण्याची ताकद ह्या वडामध्ये आहे. त्यामुळं वडाचं जास्तीत जास्त वृक्षारोपण करून वृक्ष संवर्धन कसं होईल, त्याला रोपाचं वटवृक्षात रूपांतर कसं होईल यासाठी आपला समूह नेहमी प्रयत्न करत असतो. आणि म्हणून या अंतर्गत आपण वडाच्या रोपाचं वृक्षारोपण ह्या जिल्हा परिषद मराठी शाळेच्या समोर आपण या ठिकाणी आज करत आहोत. या शाळेचे मुख्याध्यापक श्री संजय इंगोले गुरुजी व त्यांना सुद्धा झाडांची खूप आवड आहे. त्यांनी खड्डे खांदून वृक्ष लावण्यासाठी पुढाकार घेतला, त्याबद्दल समूहातर्फे त्यांचे खूप खूप धन्यवाद. या आता वृक्षारोपण तुम्ही बोलताय? नव्हे.